तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं mhada किंवा सिडकोच्या या योजनेसंदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की सध्या नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या योजनेअंतर्गत चार हजार पाचशे आठ घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. त्याशिवाय माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत एकोणीस हजार घरे विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आणि या दोन्ही योजना सध्या मित्रांनो याची ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सुरू आहे. पण इथेच अजून एक तिसरी योजना सिडकोने लॉन्च केलेली आहे, ती सुद्धा वीस टक्के सर्वसमावेशक योजनेच्या योजनेच्या धर्तीवर, अर्थातच सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना या नावाने सिडकोने तिसरी योजना लॉन्च केली मित्रांनो. म्हणजे एका पाठोपाठ एक लागोपाठ सिडकोकडून वेगवेगळ्या योजना जाहीर केल्या जात आहेत. आता तिसरी जी काही योजना आहे सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना, ही नेमका योजना कोणत्या ठिकाणी आहे, नेमकं किती घरे उपलब्ध असणार आहेत, नेमकं ते घरे कुठे असणार आहेत आणि एकंदरीत यासाठीच्या अटी आणि शर्ती काय आहेत, याची जाहिरात कशी पाहायची, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. आता जी काही वीस टक्के सर्वसमावेशक योजना उपलब्ध झाली मित्रांनो, या योजनेअंतर्गत खाजगी विकासकांची घरे घेण्याची खूप चांगली संधी सिडकोने उपलब्ध करून दिलेली आहे. आता ही जी काही योजना आहे मित्रांनो, या योजनेची वैशिष्ट्य आपण सांगू शकतो की ही सगळी खाजगी विकासकांची खाजगी विकासकांची घरे आहेत आणि सगळी घरे ही रेडी टू मूव्ह, अर्थातच ताबा देण्यास तयार घरे आहेत. आता ही जी काही जाहिरात आहे, पहिले मी तुम्हाला जाहिरात दाखवतो, ती जाहिरात कशी पाहायची, त्याचे काय काय महत्त्वाच्या बाबी दिल्या आणि पुढे आपण इतर बाबी पाहणार आहोत. चला तर
तर पहा मित्रांनो, सदरची जाहिरात जी आहे ती चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस पंचवीसच्या सकाळी या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची जाहिरात आहे आणि ह्याच्यामध्ये काय काय महत्त्वाचे मुद्दे दिले तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. सिडको स्वतः निवडा स्वप्नातील घर, नैना प्रकल्प परिसरात एकसष्ट सदनिकांची सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना. नैना प्रकल्पाच्या मंजूर डी सी पी आरनुसार चार हजार चौरस मीटर अधिक क्षेत्रफळ असलेल्या भूखंडामध्ये सर्वसमावेशक इन्क्लुझिव्ह हाऊसिंग गृहनिर्माण योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक व अल्प उत्पन्न गटातील घरे विकसित करण्याची तरतूद आहे. त्या अनुषंगाने खाजगी विकासकामार्फत नैना प्रकल्प परिसरामध्ये उपलब्ध करून दिलेल्या एकसष्ट सदनिकांची गृहनिर्माण योजना सादर करण्यात येत आहे.
सर्वसमावेशक योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या सदनिकेची निवड करणाऱ्या अर्जदारांची यादी संबंधित विकासकास पाठवणे एवढी सिडकोची जबाबदारी राहील. त्यापुढील सर्व प्रक्रिया संबंधित विकासकाकडून पार पाडण्यात येणार आहे. लक्षात घ्या, सिडकोची जे काही योजना आहे ती चार हजार चौरस मीटर भूखंडावरती आपल्याला माहीत आहे आणि ई डब्ल्यू एस आणि एल आय जी उत्पन्न गटासाठी घरे उपलब्ध करून दिली जातात. आता सर्वसमावेशक योजनेअंतर्गत जे काही सदनिकेची निवड आहे, तर मग सिडको काय करणार आहे? सिडको फक्त सदनिके अर्जदारांची अर्ज मागवणार, त्याच्यातून अर्जदारांची निवड करणार आणि ती यादी फक्त बिल्डरला पाठवणार. पुढील प्रोसेस तुम्हाला बिल्डरकडेच करून घ्यायची आहे. जसं म्हाडामध्ये केलं जातं तसं इथे सुद्धा तुम्हाला करायचं आहे. सर्व घरे तयार असून संपूर्ण रक्कम भरल्यानंतर घरांचा ताबा लगेच देण्यात येईल. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचं की सगळी घरे तयार स्वरूपाचे आहेत, अंडर कन्स्ट्रक्शन नाही आहेत. अर्जदारांना सर्व कागदपत्रे सादर करावी लागतील व त्यासाठी दोनशे छत्तीस जी एस टीसह नोंदणी शुल्क भरावं लागेल. इथे तुम्हाला दोनशे छत्तीस रुपये नोंदणी शुल्क अर्थातच रजिस्ट्रेशन चार्जेस भरावे लागणार आहेत. कागदपत्रे तपासणीअंती पात्र अर्जदारांना त्यांच्या इच्छेनुसार घराची निवड करण्याची संधी मिळेल. तुम्ही जर पात्र ठरलात, जे काही तुम्ही अर्ज कराल त्यामध्ये पात्र ठरल्यानंतरच तुम्हाला तपास सगळे डॉक्युमेंटेशन झाल्यानंतर, व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला घरांची निवड करण्याची संधी मिळणार आहे. आता वैशिष्ट्य काय बघा, सर्वसमावेशक गृहनिर्माण योजनेची वैशिष्ट्य काय आहेत? सर्व एकसष्ट सदनिका अल्प उत्पन्न गटाकरिता उपलब्ध आहेत. लक्षात घ्या, सगळ्या सदनिका हे E W S sorry L I G उत्पन्न गटाकरिता आहेत. त्याच्यानंतर अर्जदारास स्वतःच्या आवडीची सदनिका निवडता येणार आहे. अर्जदार स्वतःच्या आवडीनुसार सदनिका निवडू शकतो, म्हणजे तुम्हाला चॉईस मिळणार आहे, लॉटरी होणार नाही आहे. तुम्हाला तुमचं घर निवडण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली गेली आहे. उत्पन्न मर्यादा, अल्प उत्पन्न अर्थातच सर्वसाधारण गटाकरिता सहा लाखापेक्षा अधिक अशी उत्पन्नाची मर्यादा आहे. इथे अल्प उत्पन्न गट जे काही सहा लाखापेक्षा अधिक तुमचे उत्पन्न असायला पाहिजे. अर्जदारास तीनशे तीन हजार पाचशे जी प्लस जी एस टी एवढे प्रशासकीय शुल्क भरावे लागेल. प्रशासकीय शुल्क आहे मित्रांनो तीन हजार पाचशे जे तुम्हाला सिडकोकडे भरायचं आहे. अधिक माहितीसाठी जसे सदनिकेचे क्षेत्रफळ, किंमत इत्यादीबाबत संके माहिती संकेतस्थळावर भेट द्या. आता जे काही तुम्हाला माहिती पाहिजे पुढील त्यासाठी तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावर भेट द्यायची आहे. योजनेचे वेळापत्रक पुढील प्रमाणे आहे. आता टाइम का टाइम टेबल काय बघा, ऑनलाईन अर्ज नोंदणी दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजल्यापासून सुरू होणार आहे. पंचवीस डिसेंबरला ही नोंदणी सुरू होईल मित्रांनो, दुपारी दोन वाजल्यापासून. सदनिकेची निवड करण्याची संधी मिळणार आहे तुम्हाला तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून, म्हणजे पंचवीस डिसेंबर ते दोन जानेवारी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे आहेत आणि तीन जानेवारीला तुम्हाला तुमची सदनिका अर्थात घर निवडण्याची संधी तुम्हाला मिळणार आहे. इथे घरे कुठे उपलब्ध आहेत याचा कुठेही उल्लेख केलेला नाही, लक्षात घ्या. म्हणजे नेमका कोणत्या ठिकाणी घरे आहेत ते काहीच कळत नाहीये, त्याच्यामुळे इथे तुम्ही पाहू शकता फक्त महारेरा क्रमांक या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. आता या महारेरा क्रमांकानुसारच आपण माहिती पाहणार आहोत. अस्वीकारीकरण, पात्र उमेदवारांनी स्वतः सदनिकेची निवड केल्यानंतर त्यांची यादी संबंधित विकासकात पाठवल्यानंतर पुढील कारवाई सिडको कोणत्याही परिस्थितीत जबाबदार राहणार नाही, त्याची नोंद घ्यावी. एकदा तुमची पात्रता निश्चित झाली की सिडको फक्त यादी पाठवेल, त्याच्यानंतर तुमची पुढील प्रोसेस बिल्डरकडे करायची आहे, सिडको त्याला जबाबदार राहणार नाही. आता मित्रांनो मी महारेरा क्रमांकानुसार थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला, लोकेशन जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर ही सगळी घरे panvel आणि panvel च्या परिसरामध्ये उपलब्ध असल्याचं समजलेलं आहे. आणि म्हणून ही जी काही एकसष्ट घरांची योजना आहे, जी सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना, या अंतर्गत सुद्धा आपल्याला आता संधी मिळालेली आहे.
तर मित्रांनो, आपल्याला समजलं असेल की सिडकोची जी काही सर्वसमावेशक योजना आहे ती योजना कशी पाहायची ते समजलं असेल. आता या महारेरा क्रमांकावरून हे जे काही महारेरा क्रमांक दिले आहेत त्या क्रमांकावरून आम्ही त्याची माहिती घेतली असता आम्हाला समजलं की ही सगळी घरे panvel किंवा panvel च्या आजूबाजूच्या परिसरामध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. लक्षात घ्या, panvel आणि panvel च्या परिसरामध्ये जी काही मागील वर्षी जी काही एक ते दीड वर्षापूर्वी सिडकोची लॉटरी आली होती, म्हणजे panvel च्या साईडला असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आली होती, त्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून दिलेली आहेत. आता महारेरा क्रमांकावरून जे काही माहिती मिळाली मित्रांनो त्याच्यानुसार आम्हाला समजलं की ही सगळी घरे मागील लॉटरीतील बरीच घरे ही शिल्लक आहेत जी सर्वसमावेशक योजना आणली. आता जे, जे काही सर्वसमावेशक योजना आहे त्याच्या अंतर्गत मित्रांनो Prayag city Panvel, Sundar residency Panvel, Eden garden phase one, Konark garden Shing Panvel, Konark haven Panvel जे कोणार्क गार्डन तळोजा या ठिकाणी आहे, साई प्रोव्हिजो काउंटी panvel जे शिरढोण या ठिकाणी आहे आणि शेल्ट्रॉन बॉक्स एक नवीन योजना आहे जी शिवकर या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. आता मित्रांनो, याची ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया ही पंचवीस डिसेंबरपासून सुरू होणार आहे आणि त्याच वेळेस आपल्याला याची सविस्तर माहिती पुस्तिका उपलब्ध होणार आहे. परंतु ही जी काही योजना आहे मित्रांनो, ती योजनेअंतर्गत ही खाजगी विकासक घरे उप खाजगी विकासकांची घरे ही सिडकोच्या माध्यमातून उपलब्ध झाल्यामुळं तुम्हाला त्याची जी काही किंमत आहे ती किंमत किती आहे हाच प्रश्न पडला असेल तर पंचवीस डिसेंबरपासून पुढेच आपल्याला या घराच्या किमती काय आहेत हे समजणार आहे. म्हणून मित्रांनो, आता चार हजार पाचशे आठ घरांची प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य योजना, एकोणवीस हजार घरांची माझे सिडकोचे पसंतीचे घर योजना आणि आता सर्व समावेश यो सर्वसमावेशक योजना अशा तीनही योजना कुठेतरी सिडकोकडून जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर तुम्हाला ज्या योजनेमध्ये अर्ज करायचा असेल त्या योजनेसाठी जाऊन तुम्ही नक्कीच अर्ज करून आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण करू शकता. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.